मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात सरकारनं बहुतांश मागण्या मान्य केल्याबद्दल नाशिकमधील मराठा समाज बांधवांनी आज ग्रामदैवता कालिका मंदिर परिसरात एकमेकांना पेढे भरवत आनंद उत्सव साजरा केला आणि मागण्या मान्य करणाऱ्या राज्य सरकारचे आभार मानले. आनंदोत्सवामध्ये भगवे ध्वज फडकावत मराठा कार्यकर्त्यांनी घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. वाद्यांच्या तालावरही कार्यकर्त्यांनी ठेका धरून फुगड्या घालून आनंद व्यक्त केला.
काल महाराष्ट्र राज्य सरकारने आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा यांनी आणि मराठा आरक्षण उपसमितीने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या सकारात्मक दृष्टिकोनातून सोडवण्यासाठी जी आर काढलेले आहे आणि म्हणून त्या कालिका मातेचा आज आरती करून आम्ही या ठिकाणी पेढे वाटून हा आनंद उत्सव साजरा केलाय. सरकारने सकारात्मक पावलं उचलल्यामुळं मराठा समाजामध्ये आनंदाचं वातावरण महाराष्ट्रात आहे.
आमच्या अनेक वर्षाच्या लढ्याला यश आलेलं आहे आणि जरांगे पाटलांचं काल उपोषण त्यांनी मागे घेतलेलं आहे. अत्यंत चांगला असा निर्णय शासनाने दिलेला असल्यामुळं बऱ्याच आंदोलकांनी कालिका मातेचं दर्शन घेऊन इथूनच आंदोलनाला सुरुवात केली होती आणि इथूनच आंदोलनाचा आज आम्ही या मंदिराच्या आवारामध्ये सर्वजण पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करत आहोत.
कापूस.